नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपुरात क्रिकेटचा थरार, राजस्थानी प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धा सुरू होणार. शुक्रवारी तीन जानेवारी रोजी दुपारी चार वाजता माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर येथील मारवाडी युवा मंच आयोजित राजस्थानी प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस हा पिच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील अयोध्या मालू क्रीडानगरी येथे ह्या स्पर्धा संपन्न होणार असून या स्पर्धा दिनांक तीन जानेवारी ते पाच जानेवारी दरम्यान होणार आहेत. स्पर्धेचे उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते व मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळुंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह श्री जैन श्वेतांबर तेरापंथी सभा ट्रस्ट अध्यक्ष बहादूर बर्डिया, श्री माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष दीपक बियानी, श्री जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ अध्यक्ष भरत बागरेचा, श्री गायत्री विप्र सेवा मंडळ जयसिंगपूरचे अध्यक्ष शैलेश कुमार बोरा आणि श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ अध्यक्ष आनंद बेदमुथा यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. राजस्थानी प्रीमियम लीगचे यंदाचे हे तेरावे वर्ष असून या स्पर्धेतील दहा संघमध्ये एकूण शंभर खेळाडू सहभागी होणार आहेत. सर्व शंभर खेळाडू हे जयसिंगपूर शहरातीलच आहेत. या स्पर्धा जयसिंगपूर शहर मर्यादित असून सर्व दहा संघाचे प्रायोजक शहरातील व्यापारी व उद्योजक आहेत. या क्रिकेट स्पर्धेचे मुख्य प्रायोजक उद्योगपती संजय घोडावत, सुमेरमल बापना व मेघराज बलदवा आहेत व स्पर्धेचे सहप्रायोजक उद्योगपती विनोद घोडावत, डॉक्टर प्रवीण जैन, कन्हैयालाल बलदवा, रमेश चौधरी व Buldhana urban cooperative credit society limited Buldhana आहेत. बाबूलाल राजेंद्र मालू यांनी अयोध्या मालू क्रीडानगरी येथे क्रिकेट सामने आयोजित करण्यास विशेष सहकार्य केले आहे, अशी माहिती पत्रकार बैठकीत देण्यात आली आहे. या पत्रकार बैठकीचे स्वागत चेतन चौधरी यांनी केले असून प्रास्ताविक देखील चेतन चौधरी यांनी केले आहे. यावेळी प्रवीण पोरवाल, प्रवीण बडट, अशोक पनपलिया उपस्थित होते. तर शेवटी आभार प्रवीण उर्फ पिंटू बलदवा यांनी मानले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचा मारवाडी युवा मंचतर्फे हार्दिक स्वागत आहे. मारवाडी युवा मंच जयसिंगपूर आयोजित राजस्थानी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस हाफ पिच क्रिकेट स्पर्धाचा भव्य उद्घाटन समारोह हे शुक्रवारी तीन जानेवारी रोजी अयोध्या माल क्रीडानगरी येथे संपन्न होणार आहे. ह्या स्पर्धा तीन, चार, पाच जानेवारी रोजी होणार आहे. ह्या उद्घाटन सोहळ्याच्या प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर श्री राजेंद्रजी पाटील यड्रावकर, माजी राज्यमंत्री आहेत, तर माननीय सौ टीनाजी गवळी, मुख्याधिकारी, जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर यांच्या अध्यक्षतेखाली हे उद्घाटन समारोह होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री संजयजी पाटील यड्रावकर, माजी उपनगराध्यक्ष, जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर, माननीय डॉक्टर रोहिणीजी सोळंकी मॅडम, अ, उपविभाग पोलीस अधिकारी, अ, जयसिंगपूर परिक्षेत्र, अ, माननीय श्री सत्यवानजी हाके साहेब, पी I Jaysingpur, अ, श्री बहादूरजी बर्डिया, अध्यक्ष जैन श्वेतांबर तेरापंथी सभा ट्रस्ट जयसिंगपूर, श्री दीपकजी बियानी, अध्यक्ष श्री माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर, श्री भरतजी बागरेचा, अध्यक्ष श्री जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ जयसिंगपूर, श्री कैलासजी बोरा, अध्यक्ष श्री गायत्री विप्र सेवा मंडळ जयसिंगपूर आणि अ, श्री आनंदजी बेदमुथा, अध्यक्ष श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ जयसिंगपूर हे आहेत. आर पी एल दोन हजार पंचवीस हा आपला या यंदाचा हा तेरावा सत्र आहे. आपण दरवर्षीच आपण अ, जानेवारी महिन्यात आपण हे आर पी एल क्रिकेट स्पर्धा आयोजित करत आहोत. अ, एकूण ह्या वर्षी दहा संघ आहेत. प्रत्येक संघामध्ये दहा खेळाडू आहेत. असे एकूण आर पी एल दोन हजार पंचवीसमध्ये शंभर खेळाडू आपले भाग घेत आहेत. सर्वच खेळाडू आपले जयसिंगपूरचे रहिवासी आहेत. आर पी एल दोन हजार पंचवीसचे मुख्य प्रायोजक अ, श्री संजयजी घोडावत, माननीय श्री सुमेरमलजी संदीपजी बाफना, अ, श्री मेघराजी प्रवीणजी बलदवा आहेत. तर सहप्रायोजक श्री विनोदजी घोडावत, अ, डॉक्टर श्री प्रवीणजी जैन, श्री कन्हैयालालजी श्रीकांतजी बलदवा, श्री रमेशजी राजेंद्रजी चौधरी व बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बुलढाणा आहेत. अ, श्री बाबूलालजी राजेंद्रजी मालू यांनी अयोध्या मालू क्रीडा नगरी येथे क्रिकेट सामने आयोजित करण्यास आम्हाला विशेष सहकार्य केलेले आहे. तरी आपण सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती आहे की आपण आवर्जून उद्याच्या कार्यक्रमाला यायचं आहे व आपल्या या अ, पत्रिकेत आमचं मॅक्सिमम दोन हजार पंचवीसचे आमचे जे दहा संघ आहेत ते असे आहेत. ए एच चॅम्पियन्स, त्यांचे टीम ओनर आहेत श्री विनोदजी राजेशजी अजयजी चोरडिया, अ, भारत फाय हंड्रेड शाह सूरजमल प्रागाजी, बियानी टायटन्स श्री शिवनाथजी दीपकजी बियानी, एम एल वॉरियर्स श्री प्रमोदजी प्रवेशजी चोरडिया, पारेख सुपर किंग्स श्री राकेशजी पारेख, आर एम फायटर्स श्री राजेशजी मालू, रॉयल टायगर्स श्री नारायणदासजी राजकुमारजी बलदवा, रुनवाल टावर्स श्री महेंद्रजी रुनवाल, शहा स्ट्रायकर्स श्री किशोरजी अशोकजी शहा आणि शर्मा पॅन्थर्स श्री ताराचंदजी शर्मा असे आपले दहा संघ आहेत.